सर, तुमचं थोडंसं काय इंट्रोडक्शन करून,
नमस्कार, मी धीरज भागवतकर. एका अमरावतीला एका खाजगी अभियांत्रिकी महाविद्यालयात मी सध्या कार्यरत आहे आणि अंजनगाव अमरावती हा रोजचाच प्रवास असतो. अ, बरेचदा यश अ, सोबत असतात, तर अ, आम्ही गप्पा करतच असतो, पण अ, राजकीय राजकीय दृष्टिकोनातून आम्ही बोलत असतो.
विशेषतः राजनीती या विषयावर आम्ही भाष्य चालत असते.
तर अ, काल परवाच त्या- त्यांनी एक अ, असा प्रस्ताव मांडला की बुवा आपण नुसत्या चर्चाच करतोय.
प्रस्ताव ठेवा, चर्चा रेकॉर्ड करून आपल्या युट्यूबला सोडूया.
येस, तर आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला त्या गोष्टी माहिती होतील.
शंभर टक्के.
तर अ, मी पण होकार दिला. मी म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, आपण तशा गप्पा करतोय तर ते विचार सगळ्यांपर्यंत गेलेले आहेत.
हो, ते रेकॉर्ड करून आपल्या स्थानिक जनतेला माहिती पड माहिती पडले पाहिजे, त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आपल्याला मिळायला पाहिजे.
माहिती झाले तर त्यांचे त्यांच्या पण मिळू शकतात आणि आपल्याला माहिती पडू शकते की नेमकं आणखी काय एक्सपेक्टेड आहेत लोकांकडून, काय अ, त्यांना वाटतंय की मतदारसंघात लोकप्रतिनिधींकडून काय व्हायला हवं, काय अपेक्षा आहेत, आपल्याला कळू शकते.
राईट. धीरज सर, मला एक कळवा तुम्ही की आपल्या मतदारसंघाचा नेमका काय इतिहास राहिलेला आहे मागच्या पंधरा वीस वर्षांपूर्वी.
ओके,
इथून आज दोन हजार चोवीस चालू आहे, इथून जवळजवळ पंधरा ते वीस वर्षांपर्यंत.
दोन हजार दोन हजार चार पासूनची आपण गोष्ट करू.
राईट.
अ, मी ज्या वेळेला म्हणजे मतदार म्हणून पुढे आलो, अ, ज्या वेळेला एक एजची लिमिट आपण लायबल झालो मतदानासाठी, तेव्हा या मतदारसंघात दर्यापूर अंजनगावमध्ये अ, शिवसेनेची एखादी सत्ता म्हणू आपण किंवा त्यांचं वर्चस्व म्हणू, कारण सेनेसाठी शिवसेनेसाठी जी आधी, आता दोन गट पडले, आधी जी बाळासाहेबांची शिवसेना होती तर त्या त्याचा एक खास असा चांगला वरदहस्त आपल्या दर्यापूर अंजनगाव मतदारसंघात होता आणि जो की अमरावती लोकसभा क्षेत्रात जबरदस्त होता.
सत्ता होती, वर्चस्व वर्चस्व. हम्म. हम्म. हम्म.
त्यामध्ये प्रकाश भाऊ भारसाकडे, जे आता विकास पुरुष म्हणून आपला मतदारसंघ त्यांना म्हणतो, कारण त्यांनी जे कामं त्या कार्यकाळात केली ते खरोखर वाखण्याजोगी होती आणि म्हणूनच अंजनगाव दर्यापूर या दोन्ही शहरांनी, या दोन्ही शहरांच्या ग्रामीण भागातून त्यांना भरघोस असं प्रेम मिळालं नेहमीच आणि एक हाती त्यांच्या हाती ते सगळ्या गोष्टी कंट्रोल्स होते.
हम्म.
तर हा पहिलेपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला असं म्हणण्यास काही वावगं नाही.
हम्म.
नंतर काही दोन हजार चार पासूनच्या काही थोड्या घडामोडी चेंज झाल्या, बदलल्या. मध्ये शिवसेनेचं बायफर्केशन झालं,
उबाठा म्हणजे अच्छा, हो, अच्छा,
नारायण नारायण राणे वगैरे शिवसेना एकदा पहिले तर आधी सगळ्यात म्हणजे राणे निघून गेले.
हम्म.
राणे निघाल्यानंतर राणेंच्या समर्थकांमध्ये शिवसेनेचे बरेचसे लोक राणेंसोबत कार्यकर्ते हे बरेचसे राणेंसोबत त्यावेळेला शिवसेनेतून बहिर्गमन केलं.
पदाधिकारी आणि कार्यकर्ते. हम्म.
त्यामध्ये प्रकाश भाऊ सुद्धा होते.
अच्छा.
तर दोन हजार पाच सहा नंतर चार पाचच्या त्याच कालखंडात प्रकाश भाऊंना आपल्या काँग्रेसच्या तिकिटीवर निवडणूक लढवावी लागली.
हम्म. हम्म.
त्यावेळी मात्र थोडासा हे झाला, ट्विस्ट झाला की सेनेचा गट असल्या कारणानं त्यावेळेला सेनेची सीट सुद्धा चांगल्या याने निवडून आली.
चांगल्या मताने निवडून आले. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की प्रकाश भारसाकडे गेले, बाजूला गेले, दुसऱ्या पक्षात स्थलांतर झाले स्थलांतर झाले आणि उबाठा म्हणजे तेव्हा शिवसेनेचा प्रबळ वर्चस्व असल्याने पुन्हा शिवसेनेची सीट निवडून आली.
तर हा त्या तो हा पुन्हा शिवसेनेला त्यामध्ये अ, अभिजित अडसूळ असो, ते अ, यांना संध्या मिळाल्या.
हा, हो, संधी मिळाली.
आणि मग अ, पण परत अ, तीच अ, म्हणजे काय म्हणू आपण त्याला की रिव्हर्स वाईस वर्सा झाला आणि परत अ, सगळे आपापल्या जागी गेले.
वाटचाल रिव्हर्स व्हाईस वर्सा. हो,
तर अ, म, प्रकाश भाऊ परत बीजेपीमध्ये, भाजपामध्ये त्यांनी हे घेतली, पक्षप्रवेश केला भाजपामधून.
पक्षप्रवेश घेतला. हम्म.
आणि त्यावेळेसपासून मग परत एक अ, लक्षात आलं की हा जो मतदारसंघ आहे हा प्रबळ दावेदार असतो सेनेकडून आणि सेना भाजपाच्या युतीमध्ये हा संघ मतदारसंघ नेहमीच पोषक राहिला आहे सेना भाजपाच्या युतीला.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतरच्या काळात आता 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 जर आपण पाहिलं दोन हजार एकोणवीसच्या मध्ये जर पाहिलं तर अं,
हम्म. हम्म. नाही नाही, मध्यंतरी एक काळ का, कार्यकाळ आपला आता गेला की तो बुंदिले साहेबांचा सुद्धा गेला, म्हणजे माजी आमदार.
हा एकोणीस हा तो बीजेपीला पोषक होता.
हो, पोषक होता.
तर तो दोन हजार चौदा सालच्या ज्या इलेक्शनमध्ये होऊन गेलेल्या ज्या ज्या वेळेला देवेंद्र फडणवीसांची म, सत्ता आली, बीजेपीचा युतीचा चांगला मॅन्डेट आला, त्यावेळेच्या कालखंडामध्ये ते ते एक एक खूप मोठी काय म्हणू आपण वेवच होती ती.
हम्म. हो
तर त्या- कारण सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा ब- ब- मोदीजी बसलेले होते, त्या कारणाने एक तो एक तो खूप मोठा वेव होता असा.
हो, शंभर टक्के.
तर त्या वेवमध्ये बीजेपी भाजपने जिथे जिथे आपले उमेदवार दिले त्या त्या सीट्सवर त्यांना बिलकुल चांगलं त्यांना प्रतिसाद मिळाला.
बहुतांश ठिकाणी ते निवडून आले, सहजरित्या निवडून आले.
आणि हा जो मत
बरं, त्या कार्यकाळात सर मला एक तुम्हाला धीरज सर एक विचारायचं होतं की अं, आपल्या मतदारसंघात कामं झालीत का किंवा अजून कामे होणे अपेक्षित आहेत, तुम त्याबद्दल तुम्ही थोडक थोडक्यात माहिती
हम्म. हा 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 तर जो एक हा चांगला पॉईंट आहे ऍक्च्युली. प्रकाशभाऊ भारसाकळेंच्या वेळेला जी मतदारसंघाची जी परिस्थिती होती, हा तर ती बऱ्यापैकी भारसाकळे साहेबांनी बदलवलेली होती.
द्या. रचना होती. हो. हम्म.
आपल्या पाण्याचा अनुशेष असो किंवा काही, तो बऱ्याच प्रमाणात कमी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यात त्यांना यशही येत होतं.
हम्म. हम्म. अच्छा.
जसं की शहानूर प्रकल्पाची गोष्ट घ्या, शहानूर प्रकल्पामुळं अंजनगाव शहर, ग्रामीण, दर्यापूर शहर ह्या आता थोड्या सुजलाम सुफलाम दिसायला लागलेल्या आहेत.
हो.
अं, तर हा जो एक मोठा अं, जो चेंज, ड्राफ्टिक चेंज त्यांनी केला, तर तो त्यानंतर मात्र पुढे जो अ, मतदारसंघ दुसऱ्या दुसरे आमदार अ, न- नवीन लोकप्रतिनिधी आले त्यावेळेला मात्र तो फ्लो थोडासा अटकलेला दिसला.
हम्म. हम्म. व्यापक कामांचा दृष्टिकोन
हा तो तो थोडासा एक विजन होऊ शकते.
काही वेगवेगळ्या कारणांमुळे होऊ शकते. केंद्रात सरकार आहे, राज्यात नाही आहे, राज्यात आहे, सर केंद्रात नाही आहे, या गोष्टींच्या तफावतीमुळं विकास निधी आणण्यास अडचण जाते.
हा बिलकुल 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 होऊ शकते, होऊ शकते. त्यांनी त्यांनी बरेचसे कारण त्याला असू शकतात.
हम्म.
अ, पण मात्र जेव्हा दोन हजार तेरा चौदा साली जेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये बीजेपी आणि मोदी साहेब आले, त्यानंतर जेव्हा ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला आपली सीट ही बीजेपीला सुटलेली होती आणि तिथे स्थानिक नेतृत्व म्हणून रमेशजी बुंदिलेंना एक खूप मोठा हा आणि त्या संधीचं सोनंही त्यांनी केलं, कारण बराच मोठा एक काय म्हणू प्रतिसाद जनतेचा त्यांना मिळाला.
हम्म. हम्म. संधी देण्यात आली. हो. हम्म.
का तर याच्या मागे कारण अशी होती की रमेशभाऊ बुंदिले ज्या वेळेला निवडून आले त्यावेळेला ते जवळपास तीस ते पस्तीस वर्षानंतरचे पहिले, म्हणजे इतका लॉंग टर्म झाल्यानंतर पस्तीस वर्षानंतर पहिल्यांदा एक अंजनगावचा एक माणूस आमदार म्हणून जा गेलेला होता स्थानिक तालुक्यातला.
हम्म. हम्म. स्थानिक मत तालुक्यातला, स्थानिक मतदारसंघातला,
आणि कारण आतापर्यंत जी मक्तेदारी होती ती रावसाहेब हाडोळे, हा रावसाहेब हाडोळे किंवा आधीचे एक आपले अजून एक आमदार होते, तर ते जे दोन आमदार जर सोडले अंजनगावचे तर बाकी बाकी वेळेला या मतदारसंघावर पूर्णपणे आमदार जे झालेले आहेत आतापर्यंत ते दर्यापूर तालुका किंवा दर्यापूर शहरातले झाले होते.
दूर दुरून आलेले किंवा हम्म. हम्म. हम्म.
त्यात प्रकाश भाऊ भारसाकळे सुद्धा इन्क्लुडेड आहेत.
आले.
पण तीस पस्तीस वर्षाच्या कालखंडानंतर एक अंजनगावचा माणूस उभा राहतोय म्हटल्यावर तो आणखी एक त्याला बळ मिळालं की बीजेपी सोबतच की स्थानिक स्थानिक पर्सनॅलिटी आहे, त्या कारणाने रमेशराव बुंदिलेंना अंजनगाव शहर आणि ग्रामीणमधून भरघोस प्रतिसाद मिळाला आणि प्रचंड मॅन्डेटने.
हम्म. हो, प्रतिसाद मिळाला. आणि मित्रांनो, एक तुम्हाला सांगू इच्छितो, त्या इलेक्शनच्या दरम्यान मी सुद्धा थोडा थोडा राजनीतीत सक्रिय झालो होतो. थोडी कल्पना यायला लागली होती, नगराध्यक्ष, आमदार, नगराध्यक्ष महोदय, खासदार महोदय काय असतं, त्यांचे नेमके कार्य काय असतात, कशा प्रकारे व्यवस्था ही कशा प्रकारे व्यवस्था ही चालत असते, थोडी कल्पना आली होती. सर पुढे सांगा ना.
तर त्यावेळेला रमेशजी बुंदिले आमदार झाले आणि त्यावेळेला ज्या अपेक्षा होत्या लोकांच्या स्थानिक म्हणजे स्थानिक पर्सनॅलिटीकडून, म्हणजे रमेशजींकडून अंजनगाव स्पेशली अंजनगावच्या लोकांची एक खूप मोठी अपेक्षा झाली की आता आता आमचा माणूस बसलेला आहे, हा तर त्यांनी काहीतरी करावं.
हो. हम्म. हो. हम्म. सत्तेत बसलेला आहे. हो.
तर त्यांनी जे मेन की पॉईंट होते अंजनगावच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे पॉईंट होते शहराच्याही दृष्टीनं ग्रामीणच्या दृष्टीनं, त्यात होतं प्रामुख्यानं उपजिल्हा रुग्णालय, कारण लोकसंख्येच्या व्यापाच्या यामध्ये आम्हाला ग्रामीण रुग्णालय हे थोडकं पडत होतं, पाहिजे तितकी आरोग्यसेवा व्यवस्थित नव्हतीच पहिलेपासून, सुरळीतच म्हणजे नसल्याबरोबरच होती लोकसंख्येच्या मानाने.
हम्म. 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 सुरळीत नव्हती. वाढती लोकसंख्या, वाढते आकार, शहराचे आकारमान आणि तुटपुंजी आरोग्य व्यवस्था.
हां, तर तो एक हो एक म्हणू आपण त्याला तुटपुंजी होती, ती एक अपेक्षा होती का इथे एखादी आरोग्य व्यवस्था एक थोडी स्ट्रॉंग व्हावी स्ट्रॉंग व्हावी.
बरोबर, एक अपेक्षा होतीच आपल्याला बळकट व्हावी. हो, बरोबर.
सेकंड पॉईंट होता की एका दळ दळणवळणाची एक व्यवस्था पाहिजे होती, ज्याला आपण एस टी महामंडळाचा आगार होतं, त्या आगारासाठी होतेच आधीपासून, गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही आगारासाठी म्हणतोय,
हो. हो. अंजनगावचे आगार अपेक्षित होते, मोठे झाले होते आधीपासून, बऱ्याच कालखंडापासून. Anjangaon Surji तालुका, अंजनगाव सुर्जी शहर आणि ग्रामीण भागातील नागरिक हे एक मोठा आगार मिळावं, यातायात व्यवस्था सुरळीत व्हावी, जलद व्हावी, सुरक्षित व्हावी यासाठी अपेक्षा प्रयत्नशील होते, अजूनही वाट पाहत आहेत.
प्रयत्नशील होते पहिले पहिले, सध्याही वाट बघतोय आपण त्या गोष्टी, प्रयत्न सुरूच आहेत.
प्रयत्न प्रत्येक जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आपापल्या परीने आपापल्या प्रकारे प्रयत्न करतोय, पण पाहिजे तसे यश अपेक्षित यश मिळाले मिळालेलं आहे असं म्हणता येत नाही.
हो, मिळालेलं नाही.
कारण की मित्रांनो, जैसे ते त्याच परिस्थितीत सध्या अंजनगाव सुर्जी बसस्थानक आपल्याला पाहायला मिळते. मग ते सॉरी नवनीत राणांनी पण त्यांच्या इलेक्शनमध्ये अंजनगावच्या बसस्थानकाबाबत भाष्य केलेलं आहे. ते व्हिडिओज माझ्या युट्यूब चॅनलला ऑलरेडी आहेत. आणि आजपर्यंत समजा जे आले आमदार शेवटच्या आपल्या मतदारसंघाचे, ते बळवंत दादा वानखडे, बळवंत भाऊ वानखडेंनी सुद्धा विधानसभेत प्रश्न मांडला आहे, त्यांनी पाठपुरावा केलेला आहे.
बळवंत बळवंत भाऊंनी सुद्धा विधानसभेत हा प्रश्न घेतलेला होता.
पण वस्तुस्थितीत मित्रांनो असं फार मोठे बदल घडलेत हे दिसत नाहीत, हे मान्य करावंच लागेल.
ते ग्राउंड लेवलवर दिसत नाहीये.
हो, हे मान्य करावं लागेल. आता पुढे त्या गत कार्याला गती मिळून कार्य पूर्णत्वास नेणे हे जनप्रतिनिधींचं एक महत्वाचं कर्तव्य, दायित्व आहे,
आणि मला असं वाटतं की आत्ताच्या इलेक्शनमध्ये हा पॉईंट सगळ्यात की फॅक्टर राहील, सगळ्यात की फॅक्टर राहील.
महत्वाचं असेल.
आणि जो कोणी उमेदवार होईल भविष्यात या मतदारसंघासाठी, अंजनगाव दर्यापूरसाठी जो कोणी उमेदवार राहील त्या उमेदवारासाठी हा एक सगळ्यात मोठा चॅलेंजिंग पार्ट राहणार आहे की त्यांच्या प्रचार सभेत किंवा त्यांच्या प्रचार रॅल्यांमध्ये ते काय आश्वासन देतात आगाराबद्दल अंजनगावच्या, तर हे एक पाहण्याजोगतं राहील.
हम्म. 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 हम्म.
आणि लोकांच्या अपेक्षा पण त्या तेवढ्या प्रमाणात गेलेल्या आहेत, कारण आता जर आपण दोन्ही मत म्हणजे दोन्ही शहरांचा जर विचार केला मतदारसंघात तर अंजनगाववर ही निवडणूक फार जास्त डिपेंडेबल राहील असं असं वाटतंय, सगळ्यांनाच वाटतंय.
हो. हम्म.
कारण लोकसंख्येच्या बाबतीत बिलकुल बिलकुल वोट वोट पर्सेंट जे शेअर आहे मतदारसंघामध्ये, दर्यापूर अंजनगाव मतदारसंघामध्ये अंजनगावचं वोट पर्सेंट शेअर आता वाढलेलं आहे आणि ते वाढतच होतं, कारण आधी पूर्वीपासूनच जसं आपल्याला माहिती आहे की अंजनगाव सुर्जी ही अमरावती जिल्ह्यातली पहिली नगरपालिका आहे, तर पहिलं शहरीकरण झालेला भाग आहे आणि त्या कारणाने ते वाढतं होतं हे तर अपेक्षितच होतं, कारण त्यावेळेला सुद्धा एक मोठी जनसंख्येचं एक मोठ्या जनसंख्येचं एक ठिकाण अंजनगाव होतं.
मतदार लोकसंख्या आणि मतदारांची संख्या मला वाटते अंजनगाव शहर आणि ग्रामीण जास्त आहे. हम्म. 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 हो. हम्म. हम्म.
आज सुद्धा आहे. आज आज जवळपास आपण एटी क्रॉस केला आहे, एटी थाउजंड रेसिडेन्शियल्स आहेत.
आहे. हो. हो, जवळजवळ ऐंशी हजार आपण क्रॉस केलेले आहेत.
हा, तर यामध्ये जर ग्रामीण आणि शहरचा भाग मिळवला तर मतदारसंघामध्ये अंजनगाव सुर्जी तालुक्याचा हा सगळ्यात मोठा हात राहणार आहे.
हो, मोठा वाटा असा वाटा असणार आहे.
आणि म्हणून ही गोष्ट उमेदवारांना सुद्धा माहिती आहे.
हम्म.
आता जे कोणी उमेदवार होतील त्यांनाही ही माहिती आहे की भौगोलिकतेचा अभ्यास कसा करायचा आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला कुठले प्रॉमिसेस किंवा कुठले जे आश्वासनं आपल्याला येस येस कोणाला वेटेज दिलं पाहिजे हे आता त्यांनाही माहिती आहे बऱ्यापैकी.
हम्म. आश्वासने द्याय जनतेला आश्वासने द्यायची आहेत ज्याची पूर्तता हम्म.
तर I hope की म्हणजे अशी आताची इलेक्शन हे थोडंसं अंजनगावच्या दृष्टिकोनातून येस येस गेलं पाहिजे आणि झालंही पाहिजे,
विकासात्मक दृष्टिकोनातून गेलं पाहिजे की केवळ आश्वासनांची पूर्तता, आश्वासने दिली ती झाली नाही असे होणे अपेक्षित नाही.
झाली पाहिजे. कारण आता केवळ त्यांचाच आहे असंही नाही, असंही नाही आहे. जर म्हणजे ते सत्तर टक्के तर तीस टक्के कुठेतरी बळवंत भाऊ वानखडे सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा पाठपुरावा केले.
बस आपले शेवटचे आमदार म्हणजे आमदार बळवंत भाऊ वानखडे, दर्यापूर विधानसभा.
हा, त्यांनी त्यांनी कारण मधात बिलकुल तर कारण मधात सत्ता चेंज झाली होती.
मित्रांनो, काय झालं या मागच्या पाच वर्षात सत्तेत मोठ्या प्रमाणात बदल झाले.
गटांमध्ये विभाजन झालं, त्यामुळं महाराष्ट्रात मागे मागील पाच वर्षात राजकीय अस्थिरता निर्माण झालेली होती आणि विकासा विकासासाठी राजकीय स्थिरता ही आवश्यक आहे. म्हणजे असं चालत नाही की गट मुख्यमंत्री बदलत आहेत, मग उपमुख्यमंत्री तयार होत आहेत, मग मुख- उपमुख्यमंत्री तयार झाले तर मग आमदार इकडले तिकडे होत आहेत. यांना नुस नुसतं आणि नुसतं म्हणजे राजकीय वातावरण प्रबळ होते, स्ट्रॉंग होते, पण जे जन विकास जनसामान्यांना विकास कामं आहे ते थांबतात.
विकास थांबतो, विकास थांबून जातो
एक आमदारांनी काम केलेलं तर दुसरा आमदार टाळून देतो काही कारणासमोर करून, दुसरा आमदार काही करत असेल तर जो आधीच आमदार होता तो त्याच्यावर ताशेरे ओढतो. ही प्रक्रिया स- सतत चालू चालत असते. हे आपल्या मतदारसंघासाठी नाही तर बहुतांश महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी किंबहुना देश पातळीवर चालणारा हा प्रकार आहे.
सगळ्या सगळ्या. पण अशा विपरीत परिस्थितीत सुद्धा बळवंत भाऊंनी तो विषय धरून ठेवलेला होता, सोडलेला नव्हता. तर हे त्यांचं पण श्रेय आहे की त्यांनी उपजिल्हा रुग्णालय अंजनगावपर्यंत त्यांच्या प्रयत्नांमुळे येऊ शकलं शेवटच्या टप्प्यात. कारण बरेचदा होते की कोणीतरी काम करून करण्याचा प्रयत्नात असतो आणि ते अंतपर्यंत म्हणजे ज्याचा शेवट होईपर्यंत मधात काहीतरी अडचणी येतात, तर जो ती शेवट जो सांभाळतो तो सुद्धा तितकाच महत्वाचा आहे.
शेवटच्या टप्प्यात. हो. हो.
जसं आपण आता समजा एक क्रिकेटचं उदाहरण घेतलं तर मोठे बॅट्समन जर फळीतले चांगले त्यांनी खेळून एक टार्गेट पर्यंत आपण जवळपास पोहोचलो, पण ऐन वेळेवर त्यांचे त्यावेळेला विकेट्स पडल्या, तर शेवटी दुसरा येणारा लास्ट मन बॅट्समन सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे जो त्या टार्गेट पर्यंत बाकीच्या रन्सची पूर्तता करतो.
हो. हम्म. हम्म. पूर्तता करू. हो, म्हणजे तेही अति महत्वाचे रन्स असतात असं म्हणायला हरकत नाही.
तर म्हणून बळ हा महत्वाच्या अशा कोर टाइम मध्ये, त्या कोर टाइम मध्ये म्हणून बळवंत भाऊंचं पण श्रेय तितकंच आहे मला असं वाटतं, कारण शेवटच्या ओव्हर्समध्ये त्यांनी जी बॅटिंग केली त्या बॅटिंगमुळेच आपण या
हो, राईट राईट. हो, शंभर टक्के. आणि मित्रांनो, आज स्थान म्हणजे आपण म्हणतो ग्राउंड रियालिटीला जर गेलो तर बांधकाम जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे आणि येत्या काही काळात, येत्या काही महिन्यात ते आपल्या जनसामान्यांच्या सेवेसाठी चालू होईल, म्हणजे ऑपरेशनल होईल तो उपजिल्हा रुग्णालय अंजनगाव सुर्जी विभाग.
हो उद्घाटित होऊन जाईल ते.
तर एक एक विकासात्मक दृष्टिकोनातून वेळ झाला, उशीर झाला, पण का आपण म्हणतो देर आहे दुरुस्त आहे, त्या प्रकारचा हा भाग आहे. असे बरेचसे काही मुद्दे आहेत जे आपण पुढील भागात चर्चा करणार आहोत. तुमच्या प्रतिक्रिया काय होत्या, आम-, आम्हा, आमची चर्चा पुढे अशीच कंटिन्यू राहिली पाहिजे का, ही तुम्ही याबाबत कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल टर्न ऑन करून ठेवा आणि पुढील लोकल अपडेट आपले दर्यापूर विधानसभेचे तुम्हाला मिळत राहते. धीरज सर, तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद. तुम्ही छान माहिती दिली, माहितीत भर घालण्याचा प्रयत्न केला आणि पुढे सुद्धा आपल्याला, अ, अंजनगाव सुर्जी, अ, शहर, ग्रामीण या येथील राजकीय परिस्थिती, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक यासारख्या अनेक विषयांना आपल्याला हात घालायचा आहे, स्पर्श करायचा आहे, त्यावर चर्चा करायची आहे, जेणेकरून मित्रांनो, अ, आपला सर्वांगीण विकास झाला पाहिजे. Right, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.